सब लोग बटरफ्लाई करो, सौ बारह काउंट करो. हाँ.
हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स इथे सगळ्या खाली बसून एक्सरसाइज आहेत. आता मी कालच एक चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला एक्सरसाइजचा, त्यामध्ये या याच्या आधी सगळ्या ज्या उभे राहून एक्सरसाइज केलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता इथे इथे ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, आता ह्या सगळ्यांना सवय झालेली आहे बॉडीला, त्यामुळे त्यांनी इथे जास्त काउंटिंग केलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवात अगदीच नवीन करताय ना तर फक्त दहा वेळा काउंट करून तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत.
तो कंटिन्यू में करेंगे ट्वेंटी टाइम्स. चेस्ट अप,
हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचे आहेत. खूप सोपे व्यायाम आहेत, यामुळे तुमचं वजन तर कमी होणारच आहे, तुमच्या पोटावरचा फॅट, पण त्यासोबत तुम्हाला जे काही आजार असतील, म्हणजे आता तुम्हाला डायबिटीस आहे, थायरॉईड आहे किंवा बीपीचा त्रास आहे तरी सुद्धा तुम्ही हे व्यायाम करू शकता.
आप वैसे ही बैठ के करो. चलो श्वास लो, श्वास छोड़ते वक्त नीचे, जित आप ज्यादा मत जाओ, जितना हो रहा है उतना ही. One two three four five six seven eight nine ten.
फक्त सुरुवातीला स्लो करा, घाई करू नका. श्वास कुठे घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे.
Relax.
आपण ज्या वेळेला वरती जातो ना, आपली मान वरती घेतो त्यावेळेला आपल्याला श्वास घ्यायचा असतो.
अभी कंटिन्यू में करेंगे. चलो स्टार्ट. चलो चलो स्टार्ट.
खाली आपण ज्या वेळेला वाकतो त्यावेळेला आपल्याला श्वास सोडायचा असतो.
वन
आता इथे सगळेजण बटरफ्लाय करत आहेत. बटरफ्लाय झाल्यानंतर ही तोच व्यायाम तुम्हाला कंटिन्यूमध्ये करायचा आहे.
टू कंटिन्यू थ्री, एक साथ करो सब लोग.
तुम्हाला शक्य आहे तेवढं खाली जायचं आहे, पोटावरती दाब येणार आहे, पोटावरचा फॅट कमी होणार आहे.
फोर
सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्या आणि त्यांच्यासोबत सुद्धा तुम्ही करू शकता.
फाइव सिक्स
एक दिवस करून बघा, तुम्हाला तुमचं शरीर हे नक्की हलकं हलकं वाटणार आहे.
सेवन
आणि व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर एक like करायला मात्र विसरू नका.
eight, चालेल, नाईन टेन. श्वास लेना है, श्वास छोड़ते वक्त ही नीचे. Ten nine eight seven six five four three two one and relax. Relax. पैर खोल दो.
आता इथे सगळेजण चक्की चलावासन करणार आहेत.
चक्की चलाव आसन करेंगे twenty clockwise, twenty anti clockwise.
तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे तुमचे पाय ओपन करायचे आहेत, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत, सरळ बसायचं आहे, पाठ कंबर सरळ, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पूर्ण तुम्हाला हाताचा एक सर्कल करायचा आहे क्लॉकवाईज.
हाँ, रिवर्स में थोड़ा सा रिलैक्स, टेन सेकेंड.
असं तुम्हाला दहा किंवा वीस वेळा करायचं आहे.
Start. One
त्यानंतर तुम्हाला अँटी क्लॉकवाईज दहा किंवा वीस वेळा.
two
यामुळे ना तुमच्या पोटावरचा fat, तुमच्या कमरेवरचा फॅट हा नक्की कमी होणार आहे.
three four
नक्की करून बघा, खूप लोकांना याचा या आसनमुळे रिझल्ट आलेला आहे.
five six seven eight nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Reverse. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. Relax. पैर एक साथ रखो, सामने देखो, दोनों हाथ कमर पे रखो, कमर पे रखना है, उसके बाद पैरों को टच करना है, फिर से वापस, हाँ नीचे जाना है, हाँ झुकना है, हाँ आप ज्यादा मत झुको, हाँ स्टार्ट स्टार्ट करते, रिलैक्स हो गए, start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax relax. Late जाओ सब लोग. राइट लेग ऊपर उठाओ, कंटिन्यू में करेंगे alternate. Start. One two, left leg, three, thirty count ना, फोर फाइव सिक्स सेवन, नीचे मैट को टच करोगे तो भी चलेगा, eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten. Relax relax relax. One,
आता इथे सगळेजण ब्रिज पोज करत आहेत.
continue में two
तुम्हाला काय करायचं आहे, झोपायचं आहे, दोन्ही पाय fold करायचे आहेत, पायांमध्ये बरोबर शोल्डर लेवल एवढं अंतर घ्यायचं आहे, हात सरळ असणार आहेत आणि श्वास घ्यायचा आहे.
three four
श्वास घेत तुम्हाला तुमच्या कमरेला वरती उचलायचं आहे आणि श्वास सोडत खाली.
five six
आता हा व्यायाम ज्या लोकांना गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे, पाठदुखी आहे, ते सगळेजण हा व्यायाम करू शकतात.
seven eight
खूप सोपा आहे, कुठेही तुम्ही बेडवरती झोपून किंवा खाली बसून सुद्धा करू शकता.
nine ten
सुरुवातीला तुम्हाला होल्ड राहायचं आहे आणि त्यानंतर हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे.
ten nine
यामुळे काय होणार आहे, तुमच्या पोटावरचा फॅट, तुमच्या मांड्यांवरचा, कमरेवरचा, हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे.
eight seven six
ज्या लोकांना डायबिटीस आहे, थायरॉईड आहे, तो आजारसुद्धा तुमचा कमी होणार आहे.
five four three two one and relax. Relax हो जाओ, पेट पे लेट जाओ. Start. One two three
आता इथे सगळेजण भुजंग आसन करत आहेत.
four
तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर हे आसन नक्की करायचंय.
five
काय करायचंय, पोटावरती झोपायचंय, दोन्ही पाय तुम्हाला सरळ एकत्र ठेवायचे आहेत, दोन्ही हात चेस्टच्या बाजूला असणार आहेत, डोकं खाली असणार आहे.
six seven
श्वास घ्यायचा आहे आणि वरती यायचंय.
eight
जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं वरती या.
nine
सुरुवातीला तुम्हाला जर जमत नसेल, तुम्ही हाफ आलात तरीही चालेल.
ten
श्वास सोडत तुम्हाला खाली जायचंय. हाच व्यायाम तुम्हाला सुरुवातीला होल्ड राहायचंय, त्यानंतर कंटिन्यूमध्ये करायचंय.
ten nine
आता यामुळे काय होणार आहे, तुमच्या हाताचे दंड, जो काही फॅट असेल, तुमच्या चेस्टवरचा फॅट, पोटावरचा फॅट कमी होणार आहे.
eight seven
ज्या लोकांना थायरॉईड आहे त्यांच्यासाठी हे आसन खूप छान आहे.
six five four three, two, one and relax. Relax हो जाओ जाओ. श्वास लो, श्वास छोड़ते वक्त आगे. Hold one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten and relax.
सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर इथे सगळेजण बालासन करत आहेत. यामुळे काय होणार आहे, तुम्हाला तुम्ही ज्या काही सुरुवातीपासूनच्या exercise केलेल्या आहेत त्यामुळे तुम्हाला पाठीवरती कमरेवरती प्रेशर येतो. त्याच्यासाठी तुम्हाला तुमची पाठ कंबर थोडी रिलॅक्स करण्यासाठी हे आसन नक्की करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक like नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.